त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं 11 प्रश्न विचारले. धृतराष्ट्रानं संजयाला एकच प्रश्न विचारला आणि श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं 11 प्रश्न विचारले. दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन म्हणतो, देवा, की तो म्हणतो की स्थितप्रज्ञस्य का भाषा, हा पहिला प्रश्न आहे त्याचा. स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभासित किमासित वृजेत किम. तर हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, परंतु हा प्रश्नापेक्षा मला जो आठव्या अध्यायामध्ये जो प्रश्न विचारला श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं, तो प्रश्न फार माझ्या मनाला ठसून बसला. तर दुसऱ्या अध्यायामध्ये कोणता प्रश्न विचारला? तो म्हणतो, देवा, स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभासित किमासित वृजेत किम. तो म्हणजे स्थितप्रज्ञ माणूस कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो हे मला सांगा. तर हा प्रश्न विचारला दुसऱ्या अध्यायात. तिसऱ्या अध्यायात श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं की देवा, अथकेन प्रयुक्तेवं पापम चरती पुरुषा अनिच्छनपि वासने बलादेव नियोजित. माणूस नियुक्त केल्यासारखी पाप का करतो? हा प्रश्न आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. परंतु यापेक्षा देखील मला आठव्या अध्यायामधला हा प्रश्न अर्जुनाने विचारलेला तो फारच आवडला. हां, तर मग आता हा तिसऱ्या अध्यायात दुसरा प्रश्न विचारला आणि चौथ्या अध्यायामध्ये तिसरा प्रश्न विचारला. तर तिथं काय म्हणतो तो अर्जुन? तो म्हणतो, देवा, अपरंभवतो जन्म परम जन्म विवस्वता कथमेत द्विजानियम तो माधुपुक्तवानिती. तुमचा तर जन्म आजकालचा आहे आणि अर्जुन त्या विश्वानाचा जन्म तर फार पूर्वीचा आहे, मग तुम्ही त्याला हे शास्त्र सांगितलं हे मी कसं समजू? असं श्रीकृष्ण महाराजाला तो प्रश्न विचारतो तिसरा. आणि पाचव्या अध्यायामध्ये चौथा प्रश्न विचारतो अर्जुन श्रीकृष्ण महाराजाला. तो म्हणतो, देवा, संन्यासम कर्मणाम कृष्ण संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगोंच संशेषी यत श्रेयत एवरकम तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ, असा अर्जुनाचा प्रश्न आहे. पाचव्या अध्यायामध्ये चौथा प्रश्न येतो आणि श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, संन्यास कर्मयोगसे निश्रेयस करो गो पंतयस्तु कर्म संन्यासात कर्मयोगो विशिष्यते. आता सहावा अध्याय सुरू झाला. सहाव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं दोन प्रश्न विचारले. तर तो म्हणतो, देवा, श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना तू संयम कर, तू तुझं मन एकाग्र कर, संयम कर. आणि ते म्हणतात देवा मन ताब्यात ठेव. तर ते म्हणतो देवा चंचलम हि मन कृष्ण प्रमाथी बलोदडम तस्याहम निग्रह मन्ये वायुर्योसो दुष्करम. सहाव्या अध्यायातला हा पाचवा प्रश्न आहे. सहाव्या अध्यायामध्ये अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजाला दोन प्रश्न विचारले, तर त्याच्यापैकी हा प्रश्न आहे, पाचवा प्रश्न आहे. आणि तो म्हणतो की मन हे चंचल आहे देवा, आणि मग ते त्या चंचल मनाला मी कसा आवरू? ते म्हणले हो देवा. अर्जुन श्रीकृष्ण महाराज कबूल करतात. ते म्हणतात अर्जुना असंशय महाबाहो मनो दुर्निग्रहम चलम, पण अभ्यासेन तर कोणते वैराग्येनेच गृहीते. तर वैराग्य कर आणि अभ्यास कर, प्रयत्न कर. आणि असं ते म्हणतात की असंयतात्मा, जो असंयमी माणूस आहे, असंयतात्मना योगो दुष्प्राप्य इति मे मती वशात म्हणतो येतता शक्य वापतू उपाय. पण ज्याचे मन इंद्रिय ताब्यात आहेत ना, त्याला हे सगळं ताब्यात त्याला करणं शक्य आहे. म्हणून तू मन ताब्यात ठेव आणि मनाला वैराग्य कर, अभ्यास कर, प्रयत्न कर आणि मन ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न कर, असं श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतात. आणि पुन्हा तो सहावा प्रश्न विचारतो. तो सहावा प्रश्न विचारतो सहाव्या अध्यायामध्ये. सहाव्या अध्यायामध्ये दोन प्रश्न विचारले. एक चंचल मी प्रश्न म्हणजे मन चंचल आहे हे विचारलं, आणि पुन्हा श्रीकृष्ण महाराज त्याला नेहमी नेहमी म्हणतात, अर्जुना तू परमेश्वर चिंतन कर, परमेश्वर चिंतन कर, प्रजाहाती यदा कामान, सगळ्या मनातल्या कामना सोडून दे, प्रजाहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मनिवात्मना तुष्ट, तर तू परमेश्वराच्या चिंतनामध्ये घडून राहा, असं त्याला नेहमी नेहमी सांगतात. मग अर्जुन म्हणतो देवा बरोबर आहे, मी हे करतो, तुमचं चिंतन करतो, परंतु मी मधातच माझ्याकडून चिंतन सुटलं तर माझं काय होईल? ऐति श्रद्धा पेतो योगा चलित मानस अप्राप्य योग संसिद्धी काम गतीम कृष्ण गच्छती, माझी गती काय होईल? कच्चुनो भयष्ट छिना भ्रमयो नष्टती अप्रतिष्ठो महाबाहो विमूढो ब्रह्मणपती. माझी त्या फुटलेल्या ढगासारखीच स्थिती होणार नाही ना, सगळीकडे मी विखरून तर जाणार नाही ना. तर ते म्हणतात अर्जुना पार्थ नैवे नामुत्र विनाशेस्तस्य विद्यते नाही कल्याण कृत कच्चित दुर्गतीम तात गच्छती. अरे त्याची काही दुर्गती होत नाही. उलट अर्जुना तो माणूस प्राप्य पुण्याकृता लोकानुचिता शाश्वती समा सुचिनाम श्रीमताम घे योगभ्रष्टो विजयते. तो तशा सुखी श्रीमंताच्या घरी जन्म होतो आणि अथवा तिथं जर नाही झाला तर अथवा योगिन्यामेव कुले भवती धीमताम येतदी दुर्लभतरम लोके जन्म योधीचा. आणि पुन्हा तत्रतम बुद्धी संयोगम लभते बोरेकम. आणि पुन्हा इथं सुटलेलं जे चिंतन आहे, सुटलेलं जे ज्ञान आहे ते तिथं आठवतं आहे. आणि तत्रतम बुद्धी संयोगम लभते यत तेच ततो भय संसिद्धो कुरु पूर्वाभ्यासेन तेन ह्रियते हे सोपेसा. पूर्व अभ्यास असल्यामुळं तो त्याच्याकडे वाढल्या जातो आणि जिज्ञासरूप योगस्य शब्द ब्रह्माती वर्तते, असं अर्जुनाला श्रीकृष्ण महाराजांनी त्याच्यात उत्तर दिलं आहे. आता आठव्या अध्यायामध्ये, सातव्या अध्यायामध्ये काही विचारलं नाही अर्जुनानं, आठव्या अध्यायामध्ये प्रश्न विचारला. त्या एकाच प्रश्नामध्ये त्यांनी 7 प्रश्न विचारले. ते म्हणतो किम तद् ब्रह्म किम अध्यात्मम किम कर्म पुरुषोत्तम आदिभूतम च किम वृत्त मदिदैवं किमुच्यते आदि यज्ञे कथम कुत्र देहेस्मिन् मधुसूदन प्रयाण कालेच कथम नियोशी नितात्ममे. तो म्हणतो देवा ब्रह्म म्हणजे काय, ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, आदिभूत म्हणजे काय, आदियज्ञ म्हणजे काय, आदिदैव म्हणजे काय. आणि शेवटचा तो सातवा प्रश्न तो अतिशय मला भावलेला प्रश्न आहे, माझ्या मनात ठासून बसलेला प्रश्न आहे. आणि मायबाबा हे तुमच्या सगळ्याच्या फायद्याचा प्रश्न आहे. तो म्हणतो प्रयाण कालेच कथम नियोशी नेतात्मनी. प्रयाण काळी मला तुमची आठवण कशी होईल? कारण प्रयाण काळ म्हणजे मृत्यू समयचा काळ हा मनुष्य जीवनात अतिशय महत्त्वाचा आहे. त्या काळात जर आपल्याला परमेश्वराचं चिंतन झालं तर आपल्याला आपण परमेश्वर प्राप्तीला जातो, नाही तर ज्याचं चिंतन झालं यम यम वापी स्मरण भाव त्याचे त्यांचे कलेवरम तम तमेवती कौंते सदा तद्भाव भवित. मग जो माणूस ज्या विषयाचं चिंतन करतो त्या त्या भावाला तो प्राप्त होतो. मग म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना यम यम वापी हा तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मरिद्धचे मयर्पितपद बुद्धी मामे वशेष संशय. तर श्रीकृष्ण महाराज त्याला उत्तर देतात की ब्रह्म म्हणजे काय? ते म्हणजे अक्षरम ब्रह्म परम, ब्रह्म अक्षर आहे, त्याचा कधीही क्षय होत नाही. आणि त्याचा जो स्वभाव आहे म्हणजे त्याचा स्वभाव काय आहे? उद्धरण करणं हा परमेश्वराचा स्वभाव आहे, त्याचं कार्य आहे. मग स्वभाव अध्यात्म म्हणजे त्याला अध्यात्म म्हणतात. आणि भूतभावात भव करो विसर्ग करणे संजित. माया जीवाला तमातून प्रपंचात आणते आणि प्रपंचातून अव्यक्तात नेते, व्यक्तातून अव्यक्तात, अव्यक्तातून व्यक्तात नेते. त्याला विसर्ग म्हणजे कर्म म्हणतात. विसर्ग कर्म संजित आदिभूतम शरोभाव पुरुषादिदैवतम आदियज्ञ हमेवात्र देह देह भूतांवर. आणि प्रत्येक माणसाच्या शरीरामध्ये मी आदियज्ञ असतो असं श्रीकृष्ण महाराज त्याला उत्तर देतात. आणि त्या शेवटच्या प्रश्नाला, सातव्या प्रश्नाला उत्तर देताना श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना यम यम वापी स्मरण भावम त्यजत्यन्ते कलेवरम. तुला मरतानी जसा भाव उत्पन्न होईल, यम यम वापी स्मरण भावम त्यजत्यन्ते कलेवरम तम तमेवती कौन्तेय सदा तद्भाव भाविता. म्हणून अर्जुनाला श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युद्धचे मयर्पित मनोर्बुद्धी मामे वैशेष्य संशय. मायबाबा, एखादा विद्यार्थी त्यानं जर म्हणजे अभ्यास केलाच नाही कवा, म्हणजे वर्षभर अभ्यास केलाच नाही, तर त्या पोराला म्हणजे त्याला परीक्षेत काहीच लिहिता येणार नाही. त्याप्रमाणे आपण जर आयुष्यभर परमेश्वराचं चिंतन केलं नाही तर आपल्याला परमेश्वराचं आठवण, परमेश्वराच्या चिंताचं नामाचं स्मरण शेवटी होणार नाही. त्यामुळं आपण सदोदित तस्मा सर्वेषु कालेषु मामनो स्मरिद्धचे असा सल्ला आपल्याला श्रीकृष्ण महाराजांनी द्यायला आहे. मायबाबा, आपण तीन गुणांना बांधलेलो आहोत, रज, तम, सत्व. तर रजगुण कसा बांधतो आपल्याला? रजो रागात्मक विधी तृष्णा संग तन्नी बदनाती कर्म, कर्माच्या संगतीनं तो बांधून टाकतो. आणि आणि तमस्व ज्ञानजम विधी मोहनम सर्वदेहिनाम, प्रमाद, आळस, निद्रा यानं बांधून टाकतो. आणि सत्वगुण कसा बांधतो? तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशिक मनामयम, सुखाच्या संगतीनं आणि ज्ञानाच्या संगतीनं तो आपल्याला बांधून टाकतो. असं हे गुण आहेत. आणि आपण यदा सत्वे प्रवर्धितो प्रलयम्यात म्हणून, आणि जेव्हा तुम्ही सत्वगुणात मारतात ना, यदा सत्वे प्रवर्धितो प्रलयम्यात देतो तदोत्तम विधान लोकांना मला प्रतिपद्धती, आणि तुम्ही देवता लोकांना प्राप्त होतात. म्हणजे परमेश्वराला नाही, देवता लोकांना प्राप्त होतात. आणि रजसी प्रलय गत्वा कर्मसंगेषु जायते. आणि रजोगुणात जर तुम्ही उत्पन्न मेले तर तुम्ही पुन्हा मनुष्य जन्मात येतात. आणि तथा प्रलीनस्तमसी मूळ योनिषु जायते. आणि मूळ आणि तुम्ही तमोगुणात जर मेले तर तुम्ही कसे कुठे जातात? मूळ योनीला जातात. म्हणून मायबाबा, हे आपल्याला मरताना तमोगुणात बी आपण मेलो म्हणा पाहिजेत, सत्वगुणात बी मेलो न पाहिजेत आणि रजोगुणात बी मेलो न पाहिजे. तुम्ही आता सत्वगुणात काय काहून नाही मरायचं? कारण सत्वगुणात जर तुम्ही मेले तर तुम्हाला देवता प्राप्ती होईल आणि देवता प्राप्ती ही नश्वर आहे. ते देवता प्राप्ती नश्वर आहे. आणि परमेश्वराचं जे धाम आहे, तद यद्गत्वान निवर्तन्ते तद्धाम परमम. आणि माझं धाम जे आहे परमेश्वराचं ते पुन्हा तिथून आपल्याला पुनरावृत्ती नाही. आणि देवतेचं कसं आहे, आ ब्रह्मभुवना लोका पुनरावर्ती अर्जुन. ब्रह्मदेवा म्हणजे सगळेच देवतेचे फळं जे आहेत पुनरावर्तीशील आहेत आणि परमेश्वराचं फळ हे पुनरावर्तीशील नाही. म्हणून आपण परमेश्वराचं चिंतन करीत तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मरिद्धचे मयपित मनोबुद्धिर मामेव शेष संशय. तर त्यामुळं तस्मात् सर्वेषु कालेषु परमेश्वराचं चिंतन करत आपल्याला मरायचं आहे. कारण आपण जर आयुष्यभर पण चिंतन केलं नाही तर शेवटी आपल्याला चिंतन आपल्याला होणार नाही. त्यामुळं मायबापो आपल्याला शेवटचा क्षण गोड व्हावा असं संतांनी सांगितलं आहे. तर शेवटचा क्षण गोड होण्यासाठी आपल्याला परमेश्वराच्या धामाला जाण्यासाठी बघा, एक ऋषी होते आणि त्यांनी हरण पाळलं होतं आणि ते हरण मग मोठं झालं आणि मोठं झाल्यानंतर ते त्या हरणाच्या कळपात पळून गेलं. पण मग ज्यावेळेस ह्या ऋषीचा अंतकाळ जवळ आला, मरण जवळ आलं आणि त्याला मग त्या ऋषीला तो हरण आठवलं आणि माझं हरण कसं असेल, कुठं असेल, त्याला कोणी शिकार तर करणार नाही, त्याला कोणी खाऊन तर टाकणार नाही, त्याला असं त्याला आठवण झाली आणि शेवटी त्याला हरणाच्या गर्भाला जावं लागलं. हरणाच्या देहाला देह त्याला प्राप्त झाला. मायबापा एवढा ऋषी असून देखील तो तिर्यंच योनीमध्ये गेला, नरक योनीमध्ये गेला. तर आपली काय गत आहे? त्यामुळं आपण सदा सर्वदा परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे आणि आपलं भलं करून घेतलं पाहिजे. मायबाप जर आपण तुम्ही जर सदोदित म्हणजे आयुष्यभर परमेश्वराचं चिंतन करता तर तुम्हाला निश्चितच परमेश्वराची आठवण मरताना येईल आणि त्या चिंतनामध्ये तुम्ही मरताल आणि तुमचं भलं होईल. मायबाप ह्या जो देह आहे आपला, आपल्याला मनुष्य देह भेटला तर मनुष्य देहामध्येच आपण चिंतन करू शकतो, गीतेचा अभ्यास करू शकतो. म्हणून अभ्यास करा, चिंतन करा अशी मला तुम्हाला विनंती आहे. आणि शेवटचा क्षण गोड करून घ्या अशी तुम्हाला विनंती करतो आणि तुमची रजा घेतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.